मित्रांनो, आजचं जे कदमवाडीचं महाराष्ट्र केसरीचं मैदान झालं त्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरला अर्जुन. ह्या भागात बैल आला त्या भागातनं आणि इथं एक त्या बैलानं स्वतःचा छाप उमटवला. आज अ, घरची गाडी आणि आज एक नंबरचं यश.
बैल जसा आला तसा टॉपलाच पळतोय.
हम्म.
हा बैल आपल्याकडं येऊन एक दीड वर्ष झालं.
हम्म.
तसा बैल आपल्याकडे आहे, टॉपलाच बैल पळतो. फक्त बैलाला बैल पुरला पाहिजे.
हम्म.
बैल कुणाची बी गाडी मारणार.
हम्म. आज कसं हे घरचं नियोजन, कारण घरचं नियोजन सहज मोठ्या मैदानात होत नाही.
जे आतापर्यंत जेवढ्या मैदानात घरची गाडी पळली नाही राजाची ना अर्जुनची अं, राहिलेली आहे गुलाला, म्हणून घरचंच नियोजन केलं.
हम्म. हम्म.
तसे पायऱ्याला लय बरेच फोन येत होते.
हम्म.
ताईंचा फोन आलता बा- पाटलांना आणि बाप्पू शेटला नाही का की आपण ही घरचीच गाडी आणू.
हम्म. हम्म.
मग घरच्या गाडीचं नियोजन केलं आणि गाडी बी चांगली पळती, त्यामुळं चांगली गाडी पळाली आज.
हम्म. मित्रांनो, आज सगळे दिग्गज बैल होती, टॉपची गाडी, सगळ्या महाराष्ट्रातली सगळी टॉपची आज बैल होती. असले ज्यावेळेस मैदानात एक नंबर होत असतो ना त्यावेळेस अं, मालकाला पण अभिमान वाटत असेल की बैलगाडी क्षेत्रात उतरलो आणि बैलांनी काहीतरी मिळवून दिलं.
तसं आत्ता मध्ये दोन चार मैदान बैलाने थोडी दरसोड केली.
हम्म.
सगळ्यांना वाटलं बैल आता संपला, पण तो संपत नाही.
हम्म. हम्म.
त्याला थोडं काहीतरी कारण असतात, त्यामुळे थोडी चर्चा वेगळी झाली की बैल आता पळत नाही नाही का, असं वेगवेगळी चर्चा झाली.
हम्म. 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 हम्म.
पण बैलाचं थोडं हे होतं, आजारी होता बैल, पण आता बैल चांगला झालेला आहे आणि इथून पुढं चांगलंच नियोजनात पळेल.
हम्म. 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 ज्यावेळेस असा आता तुम्ही सांगितलं थोडा बॅकफुटला गेलेला, त्यानंतर परत आता हा ही गती, काय काय तोंड द्यायला लागतंय?
पायऱ्यांना त्याला कधी अडचण नाही आली.
हम्म.
अं, थोडंसं आमचंच नियोजन नाही का चुकीचं म्हणायचं, बॅकफुटचा विषय म्हणजे थोडं बैलाची बी चूक माणसांच्या नाही का पायऱ्याचं नियोजन, त्यामुळे थोडं बॅकफुटला जायला लागलं.
हम्म. हम्म. हम्म.
पण बैलाची गती आहे ही आहेच, दोन्ही खान बैल पब्लिकने पळतो.
हम्म. हम्म.
फक्त बैलाला लय शिस्तीचा बैल पाहिजे, बैल चांगला पळतो.
हम्म. आजचा विजय ह्यो अं, कुणाकुणाला म्हणजे हे करचाल की बाबा ही गो- ही लोक होती त्यामुळे आज ह्यो विजय झाला.
सगळं आता या मैदानाला पहिल्यांदाच महाराष्ट्र केसरीचं मान दिला आणि ताईंची बी नवीन खरेदी राजा आणि अर्जुन पहिल्यांदाच नवीन खरेदी झाल्यानंतर तिथं राहिला, हे हिंद केसरीला बी राहिला, आत्ता बी राहिले.
हम्म. हम्म. हम्म.
सगळे टीमचं घरी काही माणसं आहेत तिथं सगळे नाही का पोरं राबतात त्यां- त्यांना सगळ्यांना.
हम्म. आता मॅडम आहे ना, त्यांची इच्छा भरपूर होती एक नंबरचा मोठ्या मैदानात किताब मिळावा, भला महाराष्ट्र केसरी असू दे हिंद केसरी, आज तो मिळवून दिला अर्जुन आणि राजा.
तसा बैल इथं आल्यानंतर चार पाच वेळा हिंद केसरी झालाय, तीन चार वेळा महाराष्ट्र केसरी झालाय, पण आज पहिल्याच मैदानाला दिलेलं आहे नाही का कदमवाडीला, आणि तिथं बैल झाला, ते खूप आनंद झाला.
हम्म. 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 हम्म.
मित्रांनो, आज फौजी पण आहेत. फौजी, आज तुम्ही अर्जुन सोबत आला, अर्जुनला धरून काय आज अं, कशी गाडी पाहिली आणि काय नातं काय तुमचं आणि अर्जुनचं?
नातं एक प्रेमाचंच नातं आहे.
हा.
आपले न विलास पवारांचे घरगुती संबंध चांगले आहेत आणि ही गाडी पळते.
हम्म. हम्म.
आ- अमरापूरला पळालेली, गट सेमी फायनल अंतरानं गाडीनं पास केलेलं आहे.
हम्म. हम्म.
म्हणून ही घरची गाडी पळाली आज.
हम्म.
छान पळाली गाडी.
ज्यावेळेस असा एक नंबरचा गुलाल पडत असतो, मस्तकाला लागत असतो, त्यावेळेस अं, वेगळाच आनंद असेल.
लय मोठा आनंद आहे.
हम्म.
गुलाल भेटणं, आप- तुम्ही बघतायच रोज मैदानामध्ये किती बैलगाडी मालकाचा आ, हे करतात माणसं, प्रयत्न करतात.
हम्म. हम्म.
कुणाला वर्षभर गुलाल नाही, सहा महिने गुलाल नाही, पण आज एक नंबरचा गुलाल आ, आपला झाला आहे.
हम्म. हम्म.
खूप आनंद आहे.
हम्म. आता ही गाडी परत अं, घरची दिसेल का कुठल्या मैदानात? कारण भरपूर स्पीड लागली.
हा, ही गाडी सारखी आता गरज आहे.
हम्म.
ज्या दिवशी काही अडचणी पायऱ्याच्या येईन, काय आल्या तर नाही अजून, पण जर आले कधी तर घरची गाडी सारखी पळणार आणि पळते चांगली.
मित्रांनो, आज मॅडम आले नाहीत मैदानात. आज मॅडमचं कॉल वगैरे आलेत का?
अं, सकाळी आला होता बैल मैदानात आला का तेव्हा आम्ही सहा साडेसहाला मैदानात होतो, लवकर आलतो आणि गटपास केल्यानंतर बी आला.
हम्म. हम्म. हम्म.
सिमिल गाडी चांगली पळाली आणि आत्ता फायनलला आला होता, पण मी गडबडीत असल्यामुळं नाही उचलला.
हम्म. हम्म.
ते मोबाईल तिकडं होता आणि खूप त्या मॅडमला आनंद झाला की दोन्ही घरच्या बैलांनी महाराष्ट्र केसरी नाही का.
हम्म. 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 मित्रांनो बघा, असा आनंद असतो. आज गुलाल पडलाय घरच्या गाडीवर, त्यामुळं भरपूर आनंद आहे. मित्रांनो, अर्जुनला घडवला कुणी तर अं, ही व्यक्ती आहे, यांचा परिचय पहिल्यांदा घ्या. परिचय सांगा.
माझं नाव नारायण सोनवणे, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
हम्म. हम्म.
मी राजेश टोपेच्या मतदारसंघातला.
हम्म.
अर्जुन म्हणजे आदत असल्यापासूनच एक नंबर करतोय.
हम्म.
ते हिंद केसरी म्हणजे जो आदत हो असताना तुम्हाला सांगतो, अमरावती, वर्धा, नागपूर, त्याचं सांगावं तितकं कौतुक कमीच आहे.
हम्म. हम्म.
कारण की अर्जुन घेता वेळेस मीच, आमचे मित्र संजू भाऊ, संजू भाऊची एवढी इच्छा होती, त्यांना घेता वेळेस बैल आम्हाला त्यांनी सात लाख एकाहत्तर हजार रुपये दिला.
हम्म. हम्म. हम्म.
पण संजू भाऊ ज्या टायमाला माझ्या समोर संजू भाऊची इच्छा होती, नारायणदादा बैल मी तुम्हाला देणार, इलास भाऊला देणार, बैल दुसऱ्याला देणार नाही.
हम्म. हम्म.
त्यांनी आपला शब्द धरला. बिचारे आमच्या समोर ते मुंबईवाले, पुण्यावाले त्याला बारा लाख रुपये किमतीला मागत होते, पण त्यांनी पैशाकडे पाहिलं नाही.
हम्म. हम्म.
इलास भाऊचा हा अर्जुनच नाही, असे नामांकित तीन बैल होऊन गेलेले.
हम्म. हम्म.
इलास भाऊचं आमचं नातं त्यांच्या वडिलापासून, आईपासून, कारण की आमचं भावाचं रक्ताच्या नात्याच्या पलीकडचं नातं आहे.
हम्म. हम्म.
त्या माणसाने फोन केला. मी आता चारच दिवस झालं गावाकडं होतो, त्यांनी फोन केला.
हम्म.
त्यांचे काही अडचणीमुळं ते म्हणले गावाकडं जायचं मामा, तुम्हाला यावाट लागतंय.
हम्म.
आणि त्यातमध्ये इथं येण्याचं कारण आमचे शेवाळे, शेवाळे बंधू झालं, बाप्पू आंबेकर झालं.
हम्म. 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 हम्म.
खरा मार्ग म्हणजे हे अर्जुन म्हणजे घडाचं कारण म्हणजे ज्या टायमाला पक्षाचे पहिल्यांदा दिलता बापूला मी, ते माझ्या हातानेच पक्षाचा व्यवहार झालता.
हम्म. हम्म.
तेव्हा आम्ही आठ लाख रुपये दिलता त्यांना त्यांना त्याच्यानंतर आम्ही खाली खेळत होतो लहान असताना, अर्जुन आदत असताना. तर त्यांनी बापूंनी फोन लावला, इलाज दादा या की पुण्याला. मग त्याच्या शब्दाला हे करून आम्ही इथं आलो. ते आनंद म्हणजे असा गगनात मा सारखाच नाही. आमचे इला दादा आता गावाकडंच असल्यामुळं कसं आहे, ते तिकडेच उड्या मारीत असतील, त्यांना कसं आहे. आणि त्यातले त्यात आमचा एवढा फौजी दादाचा एवढा आज म्हणजे सत्तर ऐंशी एक लाखापर्यंत याचा गल्ला असतोय, पण त्यांचं त्या गल्ल्याकडे कधीच लक्ष नसते दादाचं. अर्जुन खाली सुटला की दादा हजारच. इतकं प्रेम करणारा माणूस तुम्हाला सांगतो, आम्हाला इतकी भूमिका शेवाळे कुटुंब तुम्हाला सांगतो झाले आता आम्हाला सव्वीस महिने झाले. ह्या घराण्याचा आणि आमचा संबंध असा झालेला आहे की आई वडिलाच्या नात्याच्या पलीकडचं. अन्नापासून तुम्हाला सांगतो तर बैलाच्या खाद्यापर्यंत स्वतःच्या वावरात मका गहू जे असेल ते ते स्वतः म्हणजे आम्ही जरी नसलो, आता इलाज भाऊ जरी तिकडे नसले, मामा मी जरी नसलो तरी स्वतः तीन दोघं भाऊ आणि अण्णा आणि आप्पा हे रात्रंदिवस त्या बैलापाशीच असतात. त्याच्यामुळं आम्हाला बैलाचं कुठलंच टेन्शन नाही. जे जे काय घडतंय हे केवळ शेवाळे बापू बापू आंबेकर यांच्यामुळंच घडतंय.
मित्रांनो बघा, आज अं, बोलायला तेवढं त्यांनी कमीच आहे. भरपूर त्यांना आनंद झालेला आहे. हा आनंद गगनात मावत नाही. त्यांनी लहानपणी त्याचा सांभाळ केला आणि आज त्यांना फळ दिलेलं आहे. तुम्हाला असंच ते फळ कायम देईल.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
धन्यवाद.